हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आत्ता वाजल्यात बरोबर 1:30 वाजून गेलेली आहे आणि माझं सगळं काम आवरलेलं आहे. तुम्ही म्हणता सकाळी वेगळी साडी होती, आता वेगळी आहे. तर इथं शेजारी इथं जवळच इथं बांधकऱ्यांचा आमचा कार्यक्रम होता. अजून सकाळपासून जेवण केलं नव्हतं, तिकडं कार्यक्रमाला गेलती, तिकडून महागारी आली आणि मस्तपैकी म्हणलं आता जेवण करावं. गुरं तिकडं पाणीसाठी वाट बघते, सकाळ धरून पाणी नाही पाजलं, पण म्हणलं आधी जेवण करावा. खूप भूक लागली, उशीर झालाय. मस्तपैकी लसणाची चटणी छान अशी काकींनी त्या दिवशी दिली होती. आज म्हणलं चला चटणी भाकरी. आणि सकाळी तर बघितलं तुम्ही वाटाण्याची भाजी, ती ते वाटाणाची तुही सारखा तोंडात ह्याची भाजी केली होती हरभऱ्याची. ऊन पण तावायला लागले, गाईला ताण लागले असून खूप. तर आता गुरं पण सावलीला आणून बांधावं लागते. आणि का ग बाय बसलेली उठून आली का? भाकरी टाकायची आहे तुला पण, सकाळी टाकली होती ना, का मी टाकते तुला पण भाकरी. बरेच बसले, तिकडे एक बसले, तिथं त्या बाजूखाली एक बसले, तिकडे एक झोपले, बरीच अशी आहे ती. आणि तुम्ही पण मस्त लसणाची छान अशी दुपारचं उन्हाचं ऊन पण खूप तावतंय, अशी मस्त लागते चटणी खायला. आणि मी पण जेवण करते आता, उशीर झालाय खूप. कार्यक्रमाला गेलते, तुम्ही म्हणलं असताना तिथं का जेवण केलं नाही, तर नाही झालं. गुरांसाठी पटकीने महागारी आली, तिथं पण कार्यक्रमाला उशीर उशीर सगळे उशिरात उशीर झाल्यामुळे म्हटलं चला आपली गुरं पान दाखवून बांधावते आधी, कारण का लय ऊन लागल्यानंतर गुरांना सोसत नाही आणि गाई पण गाबणी असल्यामुळे भीती वाटते. ऊन इतकं तावतंय. तिकडं सगळी रोपं ही लावल्या ती, त्यांना अजून बघायचे, पाणी सोडायचंय. तिकडं आता तर गेलेच नाही अजून, तिथपर्यंत जायला पण टायमिंग नाही. सगळं एकटीच्या मागे काम, उशीर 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 सारा उशीरच होऊन गेला. पाऊस येतोय का काय काय माहित नाही, रात्री काय थोडाफार आला नाही, आला असता म्हणजे बरं झालं असतं रोपांना. बाकी रोपं आहेत ना, सुटले वार आता, बघू आता येतोय का काय. एकटीचं जेवण कराय, पोरं गेले शाळेत, हे गेले इंदापूरला गेलेत, त्याची तपली ती सकाळी जेवण करून गेले. अश्विनी घरी आली पण तिचं तिचं काम चाललंय घरात. दोन चार दिवस घरी नाही त्यामुळं राडा आवरत, आणि ती पण आली ती माझ्यावर तिकडं, त्याच्यामुळं बहुतेक राडा आवरत असेल. या सगळेजण जेवण करायचं छान असं झाडाच्या लिंबाच्या झाडावर छान असा कट्टा. बाय सगळ्यांना, शुभ दुपार.